छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची सगळी सूत्र धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती गेली होती. स्वराज्य चारी बाजूला वाढत वाढत चाललं होतं. संभाजीराजांनी गादीवर आल्या आल्याच औरंग्याला पहिला दणका दिला होता. बुऱ्हाणपूर. बुऱ्हाणपूर म्हणजे औरंगजेबाची दक्षिणेतील राजधानी. औरंगजेबाचं हळवं काळीज पान. पण हे हळवं काळीज पान शंभूराजांनी अक्षरशः चिरडून टाकलं. मराठ्यांनी बुऱ्हाणपूर एवढं लुटलं एवढं लुटलं की त्याच्या नावाशिवाय तिथं दुसरं काही ठेवलंच नाही. जे लुटता आलं नाही ते मराठ्यांनी अक्षरशः पेटवून दिलं. शंभूराजांनी गादीवर बसल्या बसल्या औरंगजेबाला पहिलाच दणका असा दिला होता की पेटलं होतं बुऱ्हाणपूर, पण आग मात्र दिल्लीत बसलेल्या औरंगजेबाच्या बुडाला लागली होती. शंभूराजे एवढ्यावरच थांबले नाहीत. त्या दिवसापासून संभाजीराजांनी औरंगजेबाच्या विरोधात मोहीमच चालू केली. जिकडं जाईल तिकडं मुघली फौजांचा पराभवच होत होता. संभाजीराजांनी अक्षरशः रौद्र रूप धारण केलं होतं. सबंध स्वराज्यात शंभूराजांचं शिवतांडव चालू होतं आणि म्हणूनच या वादळाला रोखण्यासाठी, या तुफानाला पायबंदी घालण्यासाठी दिल्लीपती खासा बादशाह औरंगजेब स्वराज्यावर चालून येऊ लागला. औरंगजेबानं याआधी असलं वेडं धाडस कधीच केलं नव्हतं, पण माझ्या शंभूराजांनी ते करायला औरंगजेबाला भाग पाडलं आणि इसवी सन सोळाशे ऐंशी साली औरंगजेबानं स्वराज्याच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकलं. आठ लाखाची प्रचंड फौज, पंधरा कोटींचा खजिना, चाळीस हजार हत्ती, ऐंशी हजार घोडी आणि पस्तीस हजार उंट एवढा लवाजमा घेऊन औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत उतरला एकट्या संभाजीराजांना कैद करण्यासाठी. औरंगजेब स्वराज्यात आला खरा, पण मराठ्यांनी त्याची अक्षरशः पळता भुई थोडी करून टाकली. स्वराज्य म्हणजे काऊ चिवचा घास, सहज गिळून टाकू असं त्याला वाटलं होतं, पण शिवरायांच्या माघारी शंभूराजे नावाचा chhaava अजून जिवंत आहे याचा मात्र औरंगजेबाला विसर पडला असावा. सगळ्या बाजूनी औरंगजेबाला फक्त आणि फक्त पराभवाच्याच बातम्या ऐकायला मिळत होत्या. विजयाची बातमी ऐकण्यासाठी औरंगजेब अक्षरशः वेडा झाला होता. स्वराज्यात येऊन औरंगजेबाला तब्बल नऊ वर्ष झाली होती. नऊ वर्षात त्याची फौज निम्मी देखील शिल्लक राहिली नव्हती. शाही खजिना प्रचंड वेगानं खाली होत होता. दिवसा ढवळ्या देखील औरंगजेबाला संभाजीराजांची आणि मराठ्यांची स्वप्न पडत होती. औरंगजेब अल्लाकडे प्रार्थना करत होता, या अल्लाह होंगे कामयाब कभी या फिर ऐसे ही लौटना पडेगा खाली हात देहली. पण दिल्लीला जाण्याचं भाग्य आता त्याच्या वाटी येणारच नव्हतं, कारण शंभूराजांनी महाराष्ट्रातच चारी बाजूनी त्याची पुरती कोंडी करून टाकली होती.
औरंगजेब पुरता वैतागून गेला होता. काहीही करून संभाजीराजांना कैद करायचंच हा चंग त्यानं बांधला होता. पण chhaava आपल्या पिंजऱ्यात कधीच कैद होऊ शकत नाही हे देखील औरंगजेबाला माहिती होतं. म्हणूनच त्यानं वापर केला फंद फितुरीचा. सरळ मार्गानं लढाई करून नव्हे तर वाकड्या मार्गानं फंद फितुरी करून संभाजीराजांना पकडण्याचा डाव औरंग्यानं आखला आणि संगमेश्वर मुक्कामी निवडक वीस पंचवीस मावळ्यांशी बेसावध असणाऱ्या संभाजीराजांना मुकर्रब खानानं फंद फितुरीनं कैद केलं. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी मुकर्रब खानानं छत्रपती संभाजीराजांना व कवी कलशांना कैद केलं. स्वराज्याचा chhaava औरंगजेबाच्या चाळ्यात अडकला. खरं तर एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संभाजीराजांना कैद केलं गेलं आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारण्यात आलं. पण मग आम्हाला प्रश्न पडतो, या चाळीस दिवसाच्या काळात संभाजीराजांना सोडवण्याचा एकही प्रयत्न का नाही झाला? चाळीस दिवस मराठे नक्की काय करत होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा गावच्या भुईकोट किल्ल्यावर संभाजीराजांना सोडवण्याचा एकमेव आणि शेवटचा प्रयत्न झाला होता. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संगमेश्वरी शंभूराजांना कैद केलं गेलं आणि साधारण चार पाच फेब्रुवारीला संभाजीराजांना बत्तीस शिराळाच्या भुईकोट किल्ल्यावर आणलं गेलं. संगमेश्वर ते बत्तीस शिराळा हे अंतर आहे साधारण एकशे वीस किलोमीटर. मुकर्रब खानानं चालत हे अंतर फक्त तीन दिवसात पूर्ण केलंय, कारण त्याला माहिती होतं आपला राजा पकडला गेला ही बातमी जर मराठ्यांना कळाली तर मराठे आपल्याला सोडणार नाहीत, म्हणून कुत्रं मागं लागल्यासारखा तो पळत होता. पाच फेब्रुवारी मुकर्रब खानाचा मुक्काम शिराळाच्या भुईकोट किल्ल्यावर होता. जखमी अवस्थेतील शंभूराजे आणि कवी कलश देखील याच भुईकोट किल्ल्यावर होते. संभाजीराजांना कैद झाली ही बातमी हळूहळू सगळीकडे पसरायला लागली होती. शंभूराजांचे एकनिष्ठ सेवक वीर jyotyaji kesarkar यांच्या कानावर ही बातमी आली आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आपल्या राजाला या मोगलांच्या कैदेतून सोडवण्यासाठी ज्योत्याजींनी सरळ शिराळाची वाट धरली. ज्योत्याजी आपल्या कोल्हापूर जवळच्या पुनाळ गावातून बत्तीस शिराळा या गावी आले. बत्तीस शिराळा गावातील स्वराज्याची एकनिष्ठ असणारी मंडळी, ज्यात प्रामुख्यानं अप्पाशास्त्री दीक्षित, सरदार तुळाजी देशमुख, हरबा वडार या सगळ्यांना एकत्र केलं. chatrapati sambhaji maharaj कैद झाल्याची गोष्ट त्यांना समजावून सांगितली. आपल्याला संभाजीराजांना सोडवावंच लागेल हा बेत सगळ्यांनी आखला आणि बघता बघता फौज जमवायला सुरुवात केली. शिराळाच्या आजूबाजूच्या गावातील साधारण तीनशे लोकांची फौज तयार झाली आणि ठरलं आज संध्याकाळीच मोगली छावणीवर हल्ला करायचा आणि संभाजीराजांना सोडवायचं, आपल्या धाकल्या धन्याला सोडवायचं.
आणि पाच फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रात्री साधारण एक दीडच्या सुमारास वीर jyotyaji kesarkar, आप्पाशास्त्री दीक्षित, सरदार तुळाजी देशमुख आणि हरबा वडार तीनशे मावळे बत्तीस शिराळ्यातील त्या भुईकोट किल्ल्याच्या दिशेनं निघाले. बघता बघता भुईकोट किल्ल्यावर आले. पाच हजार मोगलांची प्रचंड मोठी छावणी आणि मधोमध बंदिस्त कैद झालेली पोलादी काटेरी साखळदंड अडकवलेले आमचे शंभूराजे. शंभूराजेंची ती अवस्था बघून मराठ्यांच्या डोळ्यात आग पेटली, काळजात ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि एकाच वेळी तीनशे मराठा मावळा पाच हजार मोगली फौजेवर तुटून पडला. तलवारीवर तलवारी खणानू लागल्या, ढालीवर ढाली आदळू लागल्या, झाडा पानावरची पाखरं भिरभिर करत उडून गेली. तीनशे मराठे मावळे प्राणपणानं लढत होते आपल्या राजाला सोडवण्यासाठी. काय ते मराठ्यांचं धैर्य, काय ते धाडस, काय ते साहस, काय तो पराक्रम, काय ते अरसपाणी शौर्य, काय ती स्वराज्याबद्दलची आणि आपल्या राजाबद्दलची तेजस निष्ठा. ती निष्ठा बघून साक्षात काळाच्या डोळ्यात देखील पाणी आलं. मराठ्यांनी मोगली फौज निम्मी अर्धी कापून काढली. वीर jyotyaji kesarkar संभाजी महाराजांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते, पण मोगल पुढं सरकू देत नव्हते. अनेक मराठा वीर गतप्राण झाले होते. पाच हजार विरुद्ध तीनशे मावळे, प्रचंड विषमता होती. लढून लढून मराठा बळ आता तोकडं पडायला लागलं होतं. प्रमुख योद्धे आप्पाशास्त्री दीक्षित, सरदार तुळाजी देशमुख आणि हरबा वडार यांनी देखील लढता लढता आपले प्राण सोडले होते. वीर jyotyaji kesarkar देखील अंगावरील जखमामुळे मूर्छित होऊन पडले होते. एक एक मराठा मावळा गतप्राण होऊन मातीत मिसळला होता. आपल्याला राजांना सोडवता आलं नाही याबद्दलची निराशा मरणानंतरही मावळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मराठ्यांना अपयश आलं होतं, मोगलांचा विजय झाला होता. अशा पद्धतीनं बत्तीस शिराळच्या भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा एकमेव आणि शेवटचा प्रयत्न झाला, पण दुर्दैवानं तो देखील अपयशी झाला. याच दिवसाची आठवण म्हणून आज देखील बत्तीस शिराळच्या भुईकोट किल्ल्यावर सहा फेब्रुवारी हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. जय शिवराय, जय शंभूराजे.